बघू शकता, मस्त अशी गरमागरम वाटाण्याची चटणी तयार आहे. सुकी भाजी म्हणू शकता किंवा चटणी म्हणू शकता. तुम्ही प्रवासासाठी जाल असाल तर नक्की घेऊन सोबत जाऊ शकता. मस्त बघा, गरमागरम सुकी वाटाण्याची चटणी आणि चपाती एकच नंबर लागते. भाजी एकच पण त्याचे अनेक प्रकार वेगवेगळे असू शकतात. बनवण्याची पद्धत वेगळी, चव वेगळी, टेस्ट वेगळी. तर चला मग आज बनवणार आहोत आपण मस्त हिरव्यागार मटारची रेसिपी. चला, Ganga YouTube channel ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा, त्यांना पण उपयोगी पडेल. तर चला रेसिपीला स्टार्ट करू. मस्त असा हिरवागार मटार घेतलेला आहे, छान असा वाटाणा सोलून घेतलेला आहे एक वाटी. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे एक मोठा कांदा, मस्त हिरवीगार कोथिंबीर, कढीपत्ता, एक मस्त लाल टॅमॅटो चिरून घेतलेला आहे आणि लसूण. आपल्याला लसूण हा वाटून घ्यायचा आहे, मस्त जाडसर खलबत्त्यामध्ये वाटलेला आहे आणि चार हिरव्या मिरच्या पण थोड्याशा जाडसर मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेल्या आहेत. आणि खलबत्त्यामध्ये दगडी वा पाट्यामध्ये वाटलेली चव तर एकदम अप्रतिम लागते, खायला पण टेस्ट खूप छान लागते. नक्की तुमच्याकडं खलबत्ता किंवा पाटा वरवटा असेल तर त्यावर वाटून बनवा, खूप सुंदर टेस्ट लागते. तर चला ते सगळं साहित्य चिरून वाटून घेतलेलं आहे मी. तर आता हा वाटाणा धुवून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये जाडसर वाटायचा आहे आपल्याला, जास्त बारीक करायचं नाही, जाडसर वाटायचा, खूप छान टेस्ट लागते, अप्रतिम लागतं खलबत्त्यामध्ये वाटलेलं. लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे थोडेफार मी खलबत्त्यामध्येच वाटत असते. जास्त जर वाटण असेल तर मी मिक्सरला लावत असते. तर झालेला आहे अर्धा वाटून. आता हे पण राहिलेले मी थोडे थोडे करून वाटून घेणार आहे. मस्त असं आपण आज वाटाण्याची चटणी बनवणार आहोत. जरी आपण वरण भात भा भाजी काही केलेली नसेल, वरण भात चपाती केलेली असेल ना, तर त्यासाठी तोंडी लावायला आपण ही चटणी बनवू शकतो. भाकरीसोबत, पोळीसोबत खायला खूप छान लागते. तर त्यासाठी ठेवलेली आहे गॅसवरती कढई, तेल पण छान तापलेलं आहे. आता त्यात टाकायचे आहे आपल्याला अर्धा चमच जिरे आणि मोहरी टाकायची आहे. ते पण आपल्याला छान कडकडीत फोडणी आपल्याला ते छान कडकडीत द्यायची आहे. सगळं फुटू देऊन मस्त अशी कडकडीत फोडणी दिली ना, भाजीची टेस्ट वेगळीच लागते खायला, एकदम छान आणि मस्त सुगंध येतो फोडणीचा छान असं. त्यात टाकलेला आहे आता लसूण आणि कांदा, तो पण छान थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे.
चला मग मैत्रिणींनो, तुम्ही पण ही अशी रेसिपी एकदा नक्की जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली येते. मी ते एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवत असते. तर चला त्यासाठी हा माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, एक लाईक जरूर करा मैत्रिणींनो. हा व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, त्यास त्यामागलची मेहनत खूप असते, त्यामुळे तुम्ही जरूर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीशी हा व्हिडिओ शेअर करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. चला टॅमॅटो झालेला आहे टाकून, कोथिंबीर टाकली, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. छान असं तळलेलं आहे, त्यात टाकलेली आहे हळद आणि हा टॅमॅटो पूर्णपणे मॅश होईपर्यंत आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. सगळं झालेलं आहे साहित्य, त्यात टाकलेला आहे वाटाणा, मस्त असा जाडसर खलबत्त्यामध्ये वाटलेला. आता तो पण छान परतून घ्यायचा आहे. मस्त वरून हिरवी मिरची टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे थोडंसं शिजण्यासाठी पाणी. हा क वाटाणा आपण कच्चा वाटलेला आहे, त्यामुळे थोडंसं शिजेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे अर्धी वाटी, आणि छान असं थोडंसं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. बघा मस्त असा शिजलेला आहे, पाणी पण पूर्ण आटलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. मस्त फटफटीत झालेलं आहे सुकी आपली वाटाणा चटणी तयार आहे. तर बघा प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झाली आजची माझी रेसिपी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. प्रत्येक मैत्रिणीला प्रश्न पडत असतो, भाज्या तर आपल्याकडं अनेक असतात, पण त्या कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या तो प्रश्न पडलेलाच असतो. त्यासाठी आपण जरूर यूट्यूबमध्ये पाहत असतो व्हिडिओ की आज ही भाजी कशी वेगळ्या पद्धतीने बनवायची, वेगळी रेसिपी कशी बनवायची. भाजी तीच पण त्याचे अनेक प्रकार बनवण्याची वेगवेगळी पद्धत असू शकते. त्यामुळे मी पण तुमच्याकडनं काहीतरी शिकत असते. आज मी ह्या पद्धतीने बनवली तर उद्या हीच भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवू शकते, कारण जे खात नाही ते सध्या आवडीने खातात. एक भाकरीऐवजी दोन भाकरी जरूर खातात. नक्की व्हिडिओ.